राजस्थानात पहिल्यांदा जय भवानी जय शिवाजीचा गजर. महाराष्ट्रांच्या शिवभक्तांकडून राजस्थानात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी. भारत क्रांती मिशन व कांसा वारणा फाउंडेशन यांच्या वतीनं राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीनं राजस्थानातील जयपूर इथं एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा तेरा फूट उंचीचा अश्वारूढ पुतळासह शिवरथ जयपूरला नेऊन राजस्थानच्या राजधानीत ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीसोबतच जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जयपूरमधील वातावरण भगवेमय झाले होते. आबालवृद्धांसोबतच महिलांनी पारंपरिक वेशभूषा धारण करत रॅलीत सहभाग घेतला होता. शिवजयंती निमित्त शहरात आकर्षक रोषणाई तसेच भगव्या झेंड्यांनी सारा परिसर उजळून निघाला होता. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे व अन्य गीतांनी जयपुरात शिवमय वातावरण निर्माण झाल्याचं दिसून आले. या शिवजयंती कार्यक्रमात राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, मुख्यमंत्री भजनलाल शर्मा व मंत्रिमंडळातील मंत्री महोदयांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे स्वागत केले. यावेळी खालापूर तालुक्यातील वावरले येथील कांसा वारणा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपकदादा पाटील यांनी राज्यपाल हरिभाऊ बागडे आणि मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांचा सत्कार केला. यावेळी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.